गेलाय तिथून कोडक क्रमांक. नमस्कार मित्रांनो, स्वागत. कोडक सर म्हणून आहेत आगळगावचे, त्यांनी कॉल केलेला आहे. डांबर साप त्यांनी कन्फर्म केलेला आहे. पाणी व्यवस्थित आलं सर्वांनी हे स्वरूपानंदचं शतश अभिनंदन. त्याने 81% मार्क मिळवलेला आहे आणि माझ्याबरोबर ॲपलची पैज लावलेली आहे, तो जिंकलेला आहे. आणि श्रद्धा 13वीला हे पर्यावरणातलं साप वाचवत वाचवत 73% निकाल दिलेला आहे. दोघांच्याकडूनही मी समाधान आहे. आणि मित्रांनो, हे रेस्क्यू पहा.
12वी झाला काय?
10वी झाला. 10वीला त्याला
निकाल लागला का भैया?
निकाल आता त्याचा निकालच
इथं होतं काल, पसरलं होतं, आज सरळ आत एक पाला आहे
आतच गेलं. आम्ही पूर्वी एकदा ह्या घरात नाही
पलीकडे त्या कोपऱ्याला धरलं होतं. आता कुठं बसली एवढंच बघायचं नाही. ते काय डबा हवा ती पत्र्यात ठेवलाय ना.
हा सर, पण सर तुमच्या बॅटरी द्या मला टॉर्च, एक मिनिट
मी लाईट जरा बहुतेक पालाय का नाही उसाचा चेक करायचं शेवट तिथं.
करून घेतो ना सर. उंदरं सर भरपूर आहेत, उंदीर भरपूर प्रमाणात आहेत ना.
आ
हा होऊन जाईल.
मान आहे उंदीर आहे, पण वास
आंबा सकाळी घातलाय.
सकाळी गाठले.
उठलाय ना त्याचा सर आंब्याचा.
होय होय.
सर जरा आत या तुम्ही, या तुम्ही,
आंब्यामुळे येते रे.
सर
अंगावर येत नाही, भिऊ नका तुम्ही, या सर.
नव,
ही पाण्याची किटली घ्या.
आंब्यामुळे येते काय?
नाही नाही, उंदरामुळे येत आहे सर.
बाहेर येईल पळायच कळणार नाही सरा.
नाही नाही, मी इथं असल्यावर येऊन देत नाही सर.
नाही त्यांनाच वाटत व्हायला लागली हो, सामान काढू दे
नाही नाही
मग कसलं पाहिजे?
हे जरा. हा
मग कसलं पोतं पाहिजे?
सर, ही चक्की बंद केली.
हे हाय की पोहतोय,
ह्याचं बारदान.
चालतंय का बसा.
कधी घातलाय सर तुम्ही आंबा? आज सकाळीच.
सकाळीच घातलाय,
आणि सकाळी आंबा घातल्या घातल्याच आले ना,
आज बाहेर ना आलंय पळून.
आत्ताच आले हो. सकाळी नाही, काल अर्धा तास झाला.
वरती वगैरे आधी बघून घ्या.
वरती नाही जाणार ते.
लय मोठा आहे ते, काय एवढं दडायसारखं नाही.
मोठं आहे.
सर, मी आता हे आंबे तुम्ही कष्टाने घातलेत, त्याचं कसं करू मला सांगा.
काय नाही, तुमच्या त्या स्टिकनं हे करा की.
एवढं आंबे मला हलवायचं म्हणजे तुम्हाला डबल व्याप होईल ना सर.
नाही नाही नाही, भिंतीकडेला बघा, भिंतीच्या कडनं तिकडे एंट्री आहे, तिकडनं घुसली होती आत.
कुणीकडं? इकडं.
त्या त्या भिंतीच्या मागच्या तिकडं ना इकडं. हा.
ते आता ते डबा काढला, त्या डबे मागणं आत.
सर, मी आंब्यावर थोडा पाय देऊ इकडं?
द्या जरा, ओला आहे काय होती काय.
अजून एवढं काय पिकलेलं नाही का आता काल घातलं.
नाही, आंबे खराब होईल सर.
काल घातलंय कसं आहे.
पाहिलं ते बितडच तर गेलं नाही ते. त्याच्याला आज जायला नाही. काय बोलू का?
अरे बाप रे, मांदाळ आंबा आहेत सर.
आंबा आहे तर.
खाली पण बसला असेल इथे.
मी वरला थर तेवढा बाजूला ठेवतो, तुम्ही आंब्यावर घाला सर.
आता असू दे, इस्कुट नाही इस्कटलं तर.
नाही, आता काय, मला पण तुम्ही एवढं कष्ट केलंय सर, साप लगे मिळावा इच्छा आहे.
त्याला नाही इलाज आहे आता, काल घातले कसं.
आणि तुम्ही धामण म्हणताय म्हणून मी धामण म्हणून त्याला हल्ला करून चालत नाही ना, नाग पण असू शकेल ना विषारी सर.
होय.
होय होय होय.
मोठा आहे ना साप सरका. ते धरा सर, तिथे एका कडल टाका. थांबा थांबा, माहिती स्वरूपानंद.
काय पाला एवढा कशाला घालायचं? अच्छा, तुम्ही बारकी चांगलं वर
ती पायाची जाळून
ते असं कुठं दिसना गाड्या.
कशी जात आहे पाय.
दार पाडले.
हा.
आयला हे गिरण घेऊया का बाहेर?
हा, जात ना मग पिकलं खायला जायचा.
गिरण घालायला. आंब एवढं कशाला घालायचं सगळं?
सर, केवढं मोठं आहे.
बरोबर.
किती एवढं पडलं असेल जायला. त्या बितडच ह्याच्यात बघा बरोबर पिवळी.
बघतो की आता मी आंबे हलवायच्या आधी देऊ.
आंब्यात नाही हो एवढं. आंब्यात असतं साळा दिवशी बाहेर.
ते डबा होता का नाही, ते डबे मागच इकडे तिकडे फिरत.
हा.
मी आता कसं काढू मलाच काय कळना. आंबे तर रचले सरांनी लई छान.
आता काय पर्याय नाही.
अबो आमचं मात्र रोज येत पण ते पकडा. होय.
पकडा ना वा.
दिसली पाहिजे बघ.
दिसली की मी पकडीन.
आणि इकडे मामा त्या मोहरी बिरी घेऊ नका बघा.
नाही नाही.
आतल्या बाजून. अहो मी इथं बसलोय आत मोहरी.
सगळे एवढे तासभर कष्ट केले तर आंबे मला वरल्या वर खावं वाटायला होता.
तुम्ही काय करायला मला पण ते काय
स्वरूपानंद, हे आंबे इथले आहेत ना, ते जागा करतो, पाय ठेवा.
पाय ठेवा, पाय ठेवा. काय नाही, कच्चा आहे, त्याला काय होत नाही सोडा.
तुम्ही काय बिना मशीनचं काम कसं करावं?
तिकडल्या बाजूला कुठं तोंड करतं का बघ.
अच्छा.
काय आंब खायला माणसाला हाल व्हायचं.
तोंड काढते बरं.
नाही नाही.
हो, बोला ना.
तरी एखादी दळ
इथं बसला असणार आहे सरांनी. ही कड सांगितली मला.
तिथं मग आम्ही तर तिथंच बघितले बघा. त्यातनं आत घुसलं, खाटाकडे यायचं, आत जायचं आम्हाला बघून माघारी.
कडला, भिंतीच्या कडला सर नाही असेल तर साप एवढ्या तिथं आलाच पाहिजे. पाहिजे. होय बरोबर.
हम्म.
आई ग आई.
पहिला आंब खाल्ला असत.
हा, आई ग. म्हणजे गेला एवढ्यात एवढं हलवल्यावर साप राहत नाही.
होय, तेच की.
काय शेजारला हो.
कुठं? हा.
रात्री तिथं म्हणण्यावर साप धरला.
हा.
3-4 वर्ष झालं ती बाई देवार करत्या, देव देवरशी.
हा.
आमचे गुरु का मरते ती.
हा.
सर, माझ्या हिशोबानं 100.
हा.